नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. भाजपाचे संघटन पर्व सुरू, ऋषिकेश मोरे यांची उत्तर मंडळ खेड तालुका अध्यक्षपदी निवड. भाजप ग्रामीण मंडळ अध्यक्षपदी विनोद भुरण तर शहर मंडळ अध्यक्षपदी शशिकांत मोदी यांची निवड. भारतीय जनता पार्टी गुहागर तालुका अध्यक्षपदी अभय भाटकर यांची निवड. आणि जलव्यवस्थापन कृती पंधरवडा 2025 अंतर्गत प्रलंबित कामे मार्गी लावावीत, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांचे निर्देश. तर 3 दिवसांनी बाजार उघडल्यानंतर सोन्याच्या दरांनी घेतली उंच उडी. पाहूयात सविस्तर वृत्त. भाजप महाराष्ट्र प्रदेश संघटनेत एक महत्त्वाचा टप्पा पार पडलाय. राज्यभरात एकूण 1221 मंडळ स्थापन करण्यात आली आहेत. त्यापैकी 963 मंडळ अध्यक्षांची नियुक्ती देखील झाली आहे. महाराष्ट्र राज्य भाजपाचे संघटन पर्व सुरू आहे. 21 एप्रिल रोजी काल एकाच दिवशी सर्व नूतन तालुका अध्यक्षांची निवड प्रक्रिया पक्षाने दिलेल्या निरीक्षकांच्या उपस्थितीत पार पडली. खेड तालुक्यातील भाजप संपर्क कार्यालयात देखील निवड प्रक्रिया पार पडली. यामध्ये ऋषिकेश मोरे यांची उत्तर मंडळ खेड तालुका अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली आहे.
नमस्कार. आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित सन्माननीय आपल्या जिल्ह्याचे चिटणीस भूषणजी काणे, नवनिर्वाचित तालुकाध्यक्ष ऋषिकेश मोरे, आम्हाला सर्वांना ज्येष्ठ असलेले उदयजी बोरकर, तालुक्याचे माजी सरचिटणीस सिनकर साहेब, तोडकर साहेब, उपस्थित सर्वच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी. आपणा सर्वांना माहिती आहे, संपूर्ण देशभर संघटन पर्व आता चालू आहे आणि या संघटन पर्वाच्या निमित्तानं वेगवेगळे टप्पे आता जे काही राबवले गेले त्यातला हा शेवटचा टप्पा म्हणता नाही येणार. तालुकाध्यक्ष त्याची आज निवड आज संपूर्ण महाराष्ट्रभर एकाच दिवशी ही होणार आहे आणि त्याच्यासाठीच आज खेड येथे आपण ही आजची मीटिंग बोलावलेली होती. आणि तालुकाध्यक्षांच्या निवडीनंतरची जी प्रक्रिया आहे ती जिल्हाध्यक्ष, मग प्रदेशाध्यक्ष आणि मग राष्ट्रीय अध्यक्ष अशा पद्धतीची एक रचना भारतीय जनता पार्टीची आहे.
जवळजवळ जानेवारीपासून सदस्य नोंदणी अभियान हे संपूर्ण देशभर चालू झालं. खरं तर देशभर अगोदरच चालू झालं, पण महाराष्ट्रामध्ये विधानसभा असल्यामुळे थोडी महाराष्ट्राला तुम्ही नंतरच्या टप्प्यामध्ये सुरू करा असं सांगितल्यामुळे महाराष्ट्रातलं जानेवारीमध्ये सुरू झालं आणि जवळजवळ 1.5 कोटी, 1 कोटी 51 लाख सदस्य नोंदणी ही संपूर्ण महाराष्ट्राची झाली. आणि काही दिवसापूर्वी माननीय देवेंद्रजींच्या उपस्थितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचा जल्लोष आम्ही सगळ्यांनीच साजरा केला. आणि त्या टप्प्याचा दुसरा टप्पा लगेच त्याला धरून होता की आपण सदस्य नोंदणी झाल्यानंतर सक्रिय सदस्य करणं आणि सक्रिय सदस्य नोंदणी झाल्यानंतर प्रत्यक्ष जशी आज अध्यक्षांची निवडणूक आहे अशी प्रत्येक बूथवर जाऊन बूथ अध्यक्षाची निवडणूक करणं अशी एक प्रक्रिया काही दिवसापूर्वी राबवली गेली. आणि ती बूथ अध्यक्षांची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आज तालुकाध्यक्षांची प्रक्रिया पूर्ण होत आहे. जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रभर आज एकाच दिवशी ही प्रक्रिया पूर्ण होत आहे. आज खेड येथे या प्रक्रियेचा भाग म्हणून प्रदेशाकडनं या विषयामध्ये काही दिवसापूर्वी निवडणूक निर्णय अधिकारी हे प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक मंडळाला दिलेले होते. त्या मंडळामध्ये जाऊन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष गाठीभेटी घेऊन प्रदेशाचे काही पदाधिकारी असतील, जिल्ह्याचे असतील, तालुक्याचे प्रमुख असतील किंवा प्रतिष्ठित जे कोण पक्षामधील मंडळी असतील अशा लोकांच्या इथे येऊन मुलाखती घेतल्या. आणि या मुलाखतींमध्ये प्रत्यक्ष प्रत्येक व्यक्तीने 3-3 उमेदवार, स्वतः इच्छुक असेल तर स्वतः, त्याच्यानंतर अजून 2 नावं, अशी 3 नावं त्याला सुचवायला सांगितली. आणि ती प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर ती जी काही सुचवलेली नावं होती ती पूर्ण एका लकोट्यामध्ये बंद केली गेली आणि बंद करून ती प्रदेशाकडे पाठवली गेली. प्रदेशामध्ये 18 तारखेला ह्या सगळ्या नावांवरती चर्चा झाली. त्याच्यामध्ये इच्छुक कोण आहे, त्याच्यामध्ये काम अधिक करणारं कोण आहे, अशा पद्धतीने सविस्तर चर्चा ही त्यावेळी प्रदेशामध्ये केली गेली. आणि प्रदेशामध्ये चर्चा केल्यानंतर काल 19 तारखेला रात्री उशिरा प्रदेशांनी जवळजवळ महाराष्ट्रातल्या सर्व मंडलाचे मंडलाध्यक्ष प्रदेशाकडनं घोषित झाले. आणि ते घोषित झाल्यानंतर 20 तारखेला एकाच दिवशी सगळीकडे ही प्रक्रिया पूर्ण करावी असं प्रदेशाने सांगितल्यामुळे आज खेडची आपण प्रक्रिया पूर्ण करत आहोत. याच्यामध्ये प्रदेशाने एक पहिल्यांदा असा निकष घातला की मंडलाचा तालुकाध्यक्ष हा 35 ते 45 वयोगटातलाच हवा आहे. 45च्या ऐवजी 46 जर असेल तर चालणार नाही, कारण नव्याने संधी तरुणांना मिळाली पाहिजे आणि तरुण या निमित्ताने चांगले चांगले तरुण राजकारणात आले पाहिजेत. त्याच्यासाठी ही एक प्रक्रिया पक्षाने यावेळी प्रथम राबवली आणि त्याचा खूप चांगला परिणाम आज संपूर्ण महाराष्ट्रभर म्हणण्यापेक्षा संपूर्ण देशभर आपल्याला बघायला मिळत आहे. या निमित्ताने एक नवीन पिढी तयार होणार आहे राजकारणामध्ये आणि एक चांगले काम करण्याची संधी या निमित्ताने मिळणार आहे. त्याचा एक भाग म्हणून मगाशी म्हटल्याप्रमाणे आज मी उत्तर खेड, खेड उत्तर या मंडळाचं आज निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून इथे आलेलो आहे. आणि या खेड उत्तर मंडळाचं प्रदेशाकडनं जे काही नाव आलेलं आहे त्याच्यामध्ये ऋषिकेश मोरे याच्या अगोदर त्यांनी तालुकाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, तर त्यांची पुनश्च एकदा नेमणूक प्रदेशाकडनं झालेली आहे. ती मी जाहीर करण्यासाठी आणि ती निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आज इथं आलेलो आहे. या निमित्तानं मी आपल्यालाही सांगू इच्छितो की खेड उत्तरचे नवीन मंडल अध्यक्ष म्हणून ऋषिकेश मोरे यांची आज निवड झालेली आहे. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी गुहागर तालुका अध्यक्षपदी हेदवी गावचे सुपुत्र अभय अशोक भाटकर यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. शृंगारतळी येथील भाजप संपर्क कार्यालयात प्रदेश कार्यकारिणी सदस्य प्रशांत शिरगावकर, निवडणूक निरीक्षक नीलम गोंधळी यांच्या प्रमुख उपस्थितीत ही निवड करण्यात आली. महाराष्ट्र राज्य भाजपाचे संघटन पर्व सुरू आहे. एकाच दिवशी सर्व नूतन तालुकाध्यक्षांची निवड प्रक्रिया पक्षाने दिलेल्या निरीक्षकांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. भारतीय जनता पक्षाच्या घटनेमध्ये कोणालाही सलग अध्यक्षपद देता येत नाही. मावळते तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे यांच्याकडे अपवादात्मक परिस्थितीत मात्र गेली 3 टर्म तालुका अध्यक्षपदाची ही जबाबदारी होती, ती त्यांनी यशस्वीपणे पेलली असून संघटनात्मक ताकद वाढवण्यासाठी प्रामाणिकपणे त्यांनी प्रयत्न केले. त्यांना भविष्यात जिल्हा पातळीवरती एखादी मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. भाजपाचे नव्याने अध्यक्ष झालेले हेदवी गावचे अभय भाटकर हे संघ शाखेपासून कामकाज करत असून त्यांनी तालुका सरचिटणीस, जिल्हा उपाध्यक्षपदाची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळली आहे. अनेक संस्थांमध्ये कार्यरत राहून त्यांनी सामाजिक क्षेत्रात आपल्या कामाचा ठसा उमटवलाय. सर्वांना विश्वासात घेऊन गुहागर तालुक्यात भाजपाच्या सर्व ज्येष्ठ आजी माजी पदाधिकारी, तरुण वर्ग, कार्यकर्ते यांना एकत्रितपणे काम करण्यासाठी सहभागी करून घेऊन गुहागर तालुक्यातील भाजपाची संघटनात्मक बांधणी जोरदार करून ताकद वाढवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार असल्याचं तालुका अध्यक्ष अभय भाटकर यांनी यावेळी सांगितलंय. तर भाजप महाराष्ट्र प्रदेश संघटनेत एक महत्त्वाचा टप्पा पार पडला. राज्यभरात एकूण 1221 मंडळं स्थापन करण्यात आले. त्यापैकी 963 मंडळ अध्यक्षांची नियुक्ती करण्यात आली आहे. भाजपाचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ही प्रक्रिया अत्यंत नियोजनबद्ध आणि प्रभावी पद्धतीने पूर्ण झाली आहे. यामध्ये चिपळूण ग्रामीण अध्यक्षपदी विनोद भुरण तर शहर मंडळ अध्यक्षपदी शशिकांत मोदी यांची निवड झाली आहे. या निवडीबद्दल दोघांवरती अभिनंदनाचा वर्षाव होतोय. खेरडी येथील ग्रामपंचायत सदस्य आणि माजी सरपंच विनोद भुरण गेल्या काही वर्षापासून भाजप पक्षात कार्यरत आहेत. उत्तर जिल्हा चिटणीस पदाची जबाबदारी सांभाळताना भाजप पक्षवाढीसाठी मेहनत घेताना ते दिसून आले. विशेष म्हणजे विनोद भुरण मित्रमंडळाच्या माध्यमातून त्यांच्याकडे मोठा तरुण वर्ग देखील सोबतीला आहे. या मंडळातर्फे विविध उपक्रम राबवले जात असतात. या सर्व कामगिरीची दखल घेऊन भाजपने विनोद भुरण यांची ग्रामीण मंडळ अध्यक्षपदी निवड केली आहे.
राष्ट्रसेविका समिती रत्नागिरीच्या रत्न कोकणतर्फे आणि रेणुका प्रतिष्ठानतर्फे संत मीराबाई यांच्या रचना सादर करण्याची एक स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये संजीवनी मालपेकर प्रथम क्रमांक, पूजा करमळकर द्वितीय क्रमांक, अर्चना वैशंपायन तृतीय क्रमांक, खेड ब्राह्मणाळी येथील चित्रा पराडकर आणि शर्वरी जोशी यांना उत्तेजनार्थ विभागून तसेच राधिका पाध्ये यांनी यश संपादन केले. सदर स्पर्धेचं योग्य परीक्षण श्वेता जोगळेकर यांनी केलं. सहभागी आणि यशस्वी स्पर्धकांचं राष्ट्रसेविका समितीतर्फे अभिनंदन करण्यात आलंय.
नमस्कार. राष्ट्रसेविका समिती रत्नागिरीच्या रत्नकोंदण व रेणुका प्रतिष्ठान आयोजित स्पर्धेसाठी मी सौ चित्रा सुनील पराडकर, खेड ब्राह्मणाळी, जिल्हा रत्नागिरी, संत मीराबाई यांची रचना सादर करत आहे. पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो. वस्तु अमोलिक दी मेरे सतगुरु, वस्तु अमोलिक दी मेरे सतगुरु, कृपा कर अपनायो, पायो जी मैंने कृपा कर अपनायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो. जन्म जन्म की पूंजी पाई, जन्म जन्म की, जन्म जन्म की, जन्म जन्म की, जन्म जन्म की पूंजी पाई, जन्म जन्म की पूंजी पाई, जग में सभी खोवायो, पायो जी मैंने जग में सभी खोवायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो. खर्चन खूटे चोर न लूटे, खर्चन खूटे.
रत्नागिरी जिल्हा जलव्यवस्थापन कृती पंधरवडा 2025 अंतर्गत जलसंपदा विभागाने प्रलंबित असणारी भूसंपादनाची कामे मार्गी लावावीत, साफसफाई, स्वच्छ सुंदर कार्यालये स्वतःपासून सुरू करावी असे निर्देश जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात जलव्यवस्थापन कृती पंधरवडा 2025 अंतर्गत ते मार्गदर्शन करत होते. यावेळी अधीक्षक अभियंता महेश सुर्वे, कार्यकारी अभियंता गणेश सलगर, कार्यकारी अभियंता विवेक सोनार उपस्थित होते. यावेळी रत्नागिरी जिल्हाधिकारी सिंह हे म्हणाले की 100 दिवस कृती आराखडा अंतर्गत रत्नागिरी जिल्हाधिकारी परिसरातील तीनही इमारतीमधील कार्यालयांना भेट द्यावी. त्याचप्रमाणे स्वच्छ सुंदर माझे कार्यालय अंतर्गत आपल्या विभागाची सर्व कार्यालयांची साफसफाई देखील करावी. ही साफसफाई दररोज होते का हे पाहणं आवश्यक आहे. माहिती अधिकाऱ्यांसह अन्य तक्रारींचे निरसन शून्य संख्येत व्हायला हवं. त्याचबरोबर कालवा सफाई यासारखे स्वतःहून काही कार्यक्रम आपण राबवावे. प्रत्येकाने जबाबदारीनं काम करावं. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांच्या समवेत आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन यावरती कार्यक्रम करावा. पाणी वापर संस्था सक्षमीकरण यावरती कार्यशाळा करावी. शेतकरी पाणी वापर संस्था यांचा संवाद होतोय का यावर देखील भर द्यावा असं देखील एम देवेंद्र सिंग यांनी म्हटलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ अनिश्चिततेमुळे सोन्याची चढाई कमी होण्याची चिन्ह काही दिसत नाहीयेत. आंतरराष्ट्रीय आणि स्थानिक बाजारात सोन्याचे दर दररोज नवनवीन विक्रमी उच्चांकावरती झेप घेत आहेत. गुंतवणूकदारांचा शेअर बाजारावरील विश्वास आता कमी झाला असून सुरक्षित गुंतवणुकीच्या शोधात ते सोन्याकडे वळत आहेत. अशा स्थितीत सोमवारी सकाळ होताच सोन्याचा भाव नवीन विक्रमी उच्चांकावरती उसळी घेत उभा राहिला. मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर सोन्याच्या वायदादारांनी 1 लाखाच्या दिशेने वाटचाल सुरू ठेवली आणि सोमवारी बाजार उघडताच सोन्याच्या सुरुवातीच्या व्यवहारांमध्ये प्रति 10 ग्रॅम 96,947 रुपयांचा नवीन उच्चांक गाठला. सोमवारी 21 एप्रिल रोजी सुरू असलेल्या व्यापार युद्धाच्या आर्थिक परिणामांबद्दलच्या चिंतेच्या पार्श्वभूमीवरती आणि कमकुवत डॉलरमुळेही दरवाढीला आधार मिळाला. अशा स्थितीमध्ये सोमवारी बाजार उघडताच सोन्याचा वायदा भाव 1.36% वाढून 96,552 रुपये प्रति 10 ग्रॅम एवढा झाला. शुक्रवारी गुड फ्रायडे असल्याने बाजार बंद होता. शनिवारी आणि रविवारी बाजार बंदच असतो. अशा परिस्थितीमध्ये 3 दिवसांनी बाजार उघडल्यावरती सोन्याच्या दरांनी आज सोमवारी मोठी उंच उडी घेतली आहे. वेळ झाली बातमीपत्रात इथे थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.